साठी केला होता अट्टाहास. ए संसारेर माई सुख दुःख आचो भला चढ उतार से काही देख्याळो. ई याडी आपणे माईती चली गई, आपणे माईती
चले
गया. याडी बदलेर माई खूप बोल रे छन, बोले वाळ छा.
हा.
कारण एक तो सुभाषितकार असो केला गो भास्कर महाराज.
वा.
की याडीर सेवा करे सारू काही करू लागी. नवे रामायण उदाहरण लिहिले. जना महादेवेर पूजा करती बेटी ती कैकसी रावणेर याडी. जना रावण केतो स्वर्गेन शिडीच लगाव.
वा, वा, वा.
कारण ई आवडी याडीर ममता, असो प्रेम, ई पुन्हा मळेवाळो छेनी, पुन्हा मळेवाळो।
छे।
हात जोडू रे मुरली वाळो श्याम, मंदिर बना देखले
वा भाई वा।
हात जोडू रे मुरली
वाळो श्याम, मंदिर बना देखले।
हात जोडू रे
मुरली वाळो श्याम, मंदिर बना देखले। रे मुरली वाळो श्याम, मंदिर बना देखले।
लायची। हात जोडू रे मुरली वाळो श्याम। ई मंदिर हमने देखले द।
हा, हा।
उभो आयुष्य बढा द। जेन वाढदिवस कछनी महाराज। असोच वाढतो रेणू। 100 वर्ष रे अंग 150 वर्ष स्थानी जगणू करतानी हमार प्रेमी बालासाहेब सोमनाथ आडे ये सरे संमती ये भजनेन, ये गणेन 201 रुपया पारितोषिक आवच. और ये साथोसाथ हमारा हरिभक्त परायण, हा, सौभाग्यवती सुभाबाई कोंडीबा राठोड, भगवान एनोरे आयुष्य माई बढती द, सुख समृद्धी करा. एनोर सामती 51 रुपया पारितोषिक आवच. और ये साथोसाथ हमार प्रेमी आणि सहकारी बाळासाहेब राजेभाऊ आडे, सचिव गंगाखेड, एनूर सामती पण 51 रुपया पारितोषिक आवच. हात जोडू रे मुरली वाळो श्याम।
हात जोडू रे मुरली वाळो श्याम,
ए ऋषी मुनी गावा मंदिरेरी लीला.
वा भाई वा, भाई वा.
ए चार युगे माई तार नरी नारी
बोल भाई बोल।
धुंड धुंडला हार गोतारो
मंदिरा मन देखाले हाता जोडू रे मुरली वाळो श्याम, मंदिरा मन देखाले।
ए नवबात गाये रे कचाती खाना।
वा भाई वा भाई वा।
एक नाळी नाळी माळ पाळा एक चाता काना।
वा वा।
मला येऊ लागो तेल रे
दा। मंदिरा मन देखाले हाता जोडू रे मुरली वाळो श्याम, मंदिरा मन देखाले।
हो, हो, हो। केरो तात्पर्य भगवानेन धावा कररेचा। ए भगवान, तार जपी तपी ऋषी मुनी योगी पंडित, छो शास्त्र 18 पुराण चार वेद, नवे नवे बेटे जको मनक्या से तार गुण गावच।
वा।
करतानी तो ध्यान लगारेचा।
हा, हा।
माल नाळी नाळी छ प्रकाश महाराज, पण दकान एकच।
हा।
वा।
ज्ञानेश्वर माऊली मार्मिक भाषाती के दिनो, क्षणोक्षणी हाची करा एक विचार। नाथ महाराज केलागो, क्षणोक्षणी हाची करा एक विचार, तरावया पर भवसिंधू। ई भवसागर तरे सारू विचार मतवेरो छ। करतानी माल अनेक छ, मात्र दकान एकच छ, दकान
एक।
दीदाना जागे मारे रे।
वा।
आहे दिगाळा दादा
वा, वा।
दीदाना जागे मारे। दीदाना जागे मारे। दीदाना जागे मारे। लोभ मोहेरी माया भुलाया।
वा, वा, वा।
तन कुडी मधी मल जाया।
आहा।
पछ काई काई किया घरा। दीदाना जागे मारे। लोभ मोहेरी माया भुलाया।
वा भाई वा।
तन कुडी मधी मला जाया।
वा वा।
पछ काई दी दनेर हाटडी छ, दी दनेरो प्रवास छ, एक दिन आना, एक दिन जाना।
हा, हा, हा।
एक दन आय गेचा, पण मात्र एक दन लागरो छ होटो जाय। पण नंबर केरो कना लागच केतु आयेनी। हो। अब बीमारीरो जर विचार जर किदे आपण, तो बीमारीच कळेन जारीच महाराज। डॉक्टरेन कळेनी तो मनक्यान कना कळेवाळ छ। चालतू चालतू चक्कर येर दी चार एक रूप वेगेच महाराज, चक्कर आवगी कतो पिते सारू आवच, चक्कर वेगी तो अटॅक कच, चक्कर आवगी तो पॅरालिसिस कच। आणि काही बीमारी लागीच को, ए मनक्याला लागी, मनक्याला
लागे।
कारण लोभ मोह मायारो जे पसारो छ, से एक दन छोडन जायवाळ छा, छोडन
जायवाळ।
दी दन जागे
जागे।
येरो ज्ञानी त कहा करेनी।
वा, वा, वा।
आज बोला समजनी वालोनी।
वा भाई वा।
धन मालकना काई केरो। जागे मारे। गणित हाई विषय संसारेम सुद्धा लागच, व्यवहारेम सुद्धा लागच, शिक्षणेर माई सुद्धा मजबूत बाजूच मार। जेर गणित पक्को छ नी, ओन विचारेर सुद्धा गरज छे। गोरमाटीरो गणित अंगाड्या पक्को र। तुळशी शाळाम घेतो मालम छेचा, ढोर चरायवाळो डोकरा। ओन हिशोब जर केदिनी बापू, पाच जणा हेतानी गुता लिदे छे के लागो। आणि 20 खंडी ज्या राहायचं तो एकी जोडीन कतरा आवच। हमार सरीके किंवा मास्तरेन मेळ लागे दिने कोण जरा हिशोब केद। करतानी साधू संत के दिने, का कळेनी ये जीवनेरो गणित का कळेनी? आचो भला काय छ जको निवडन द्यायची महाराज। आज वेळ पुन्हा मळेवाळ छेचा करतानी। सौभाग्यवती कुशाबाई राम राठोड, रेवाळ देवीनगर, ये भेने समती 51 रुपया पारितोषिक आवच। ओरे साथोसाथ भगवान परसराम पवार, रेवाळ दारावती, ये मामा समती पण 51 रुपया भेट आवच। ओरे साथोसाथ कौशल्या बालासाहेब राठोड, रेवाळ देवीनगर, एनु सामती 51 रुपया आवच. आदर्श संजय राठोड, एनु सामती 51 रुपया पारितोषिक आवच. ओरे साथोसाथ डॉक्टर सचिन शेषराव आडे, एनु सामती 51 रुपया. दिनेश शेषराव आडे, एनु सामती 21 रुपया. सौभाग्यवती मंडूबाई शेषराव आडे, एनु सामती 21 रुपया. आणि सौभाग्यवती छाया दिनेश आडे, हे आडे परिवार समुती ए पुन्हा तिथे मेलेच रे.
जागे मारे रो, भलाई वात जायरो।
प्रभु खरो पतो। का भूलो मत बायो बायो। मौज मजार माई, खाये पियेर माई आयुष्य गमा दिने महाराज हम.
हा.
आपणेन कळोच कोनी, आपण आयचा कसे, आपण करेरच काई ना आपण करेचा काई. देखतू देखतू पर्यावरण बदलगो, मनक्या बदलगो, करन पर्यावरण बदलगो.
हा.
उन्हाळेर हिवाळो, हिवाळेर उन्हाळो.
वा, वा.
आणि हिवाळेर पावसाळो वेजावच महाराज. करताणी खेरेचा बाबा रे, हुशारीती रेणो छ. एक दन आपणेन जाणो छ, एक दन आपणेन
जाणो.
हे पंचांग मंच बामणा. बामणा. जेथोनी आले तेथेसी जावे, मग त्या मालकासी काय सांगावे?
हा.
आपण आता मोकळे चोकळे स्वतंत्र राज्येर माई, लोकशाहीर माई स्वतंत्र राज्य करेचा. मात्र एक दन आपण पुचेवाळो दाता बेटो छ. ओर सारू आपण पूरे इच्छा करो काई जीवालेरो बोला. या तो बागा माळा बोला. करो काई जीवालेरो बोला. करो काई जीवालेरो बोला.
ए सोने सारीको जीवन पायो।
वा भाई वा।
माया माईन भुलायो।
बोल भाई बोल।
भरमेरे पडदा
खोलो।
मानव जन्म दुर्लभ है। जना हमार माऊली महाराज के, अभय महाराज के। हा। मनक्या जन्म मळणो कठीण छ महाराज। आणि योगायोगेती मळो तो कळेवाळो छेई। ओ, पण कुण आहे काय ये जीवनेर माई? कळो काय जीवनेरो मोल? ए जीवनेर माई मोल जर विये तो महाराज आचो वागेवाळे, मिठो दाग बोलेवाळे, पछ वोर तोलमोल वच करताणी हमार प्रेमी प्रभु देवला राठोड एनूर सामती 51 रुपया आणि केशव प्रभु राठोड एनूर सामती 21 रुपया पारितोषिक आवच। ओरे साथोसाथ सौभाग्यवती प्रयागबाई राम चव्हाण ए नायकडे सामती पण 21 रुपया पारितोषिक आवच। ओरे साथोसाथ ए मातोश्रीर बेटा बाबूसिंग गोपीनाथ राठोड, देवीनगर, हाली मुक्काम नांदेड, ई याडीरो दुसरा नंबरेरो बेटा, एनूर सामती 51 रुपया।
हा।
गोविंद देवीदास जाधव, एर सामती 11 रुपया। भगवान खेमा जाधव, आईची आठवण ए हॉटेल, एर सामती 21 रुपया। बाबू काळू राठोड, एनूर सामती 11 रुपया। बायनाबाई नामदेव आडे, एनूर सामती 11 रुपया। नामदेव शिवाजी आडे, एनूर सामती 11 रुपया। अनिता बळीराम राठोड, एनूर सामती 11 रुपया। बळीराम प्रभू राठोड, एनूर सामती 11 रुपया। वामन रामा पवार, भाऊचा तांडा, ये हमारे इवाई सामती 51 रुपया। सौभाग्यवती कलुबाई वामन पवार, एनूर सामती 11 रुपया। साहेब थावरो राठोड, खळी तांडा, एनूर सामती 21 रुपया। शेवंता भगवान राठोड, देवीनगर, एनूर सामती 21 रुपया। मधुकर मोखिंदा राठोड, एनूर सामती 21 रुपया। आणि मारुती प्रभू राठोड, ये हमारे भांजे सामती 51 रुपया पारितोषिक आवच। ओरे साथोसाथ बार माणिक धेनू आडे, रेवाळ देवीनगर, एनूर सामती पण 51 रुपया पारितोषिक आवच। जेणेकरून बँके माईती काय नाही, पण हमार आयेर गरज लागेनी करन ई बळजबरीरो देणो छ। ई सेवा किदे करताणी, ईच प्रेम सेती मोटोच करताणी हमार श्रेयस सोमेश्वर जाधव, एनु सामती 51 रुपया। आणि मोहन गोपीनाथ राठोड ये झाला एडलो बारक्या बेटा एनु सामती 51 रुपया। हमार प्रेमी सुनील राठोड वकील साहेब, पंडित चव्हाणेरो जमाई, म्हणजे हमार सहकारी सचिव, बरोबर छ नी? ओनूर सामती 51 रुपया पारितोषिक आवच। कळो काई जीवाले। आदर कोडियार माळे सरीको छ महाराज। समाळ येर तोल। कारण आंग तीन अवस्था छ। बाळपणे माईती निकळ्या, जवानी माईती चले गया, आंग बुढापणो छ। आणि या बुढापणेर पाळीर माई, ओ, बारेर मनक्याच काई महाराज, घरेर मनक्या सुद्धा सहारा देनी रे। हा। जे सारू बुढापणो आळोच कोनी, झटकेती काय नी, पण जवानीम जायचे। खाणो पंक्तेर माई आणि मरणो उमतेर माई। तरी बाबूराव महाराज केरो आजी 5-10 वरस रे तो बरा झाक झुकेती गाडी चलावतो। मनक्या कचच का केरे छा? बुढापणो जरा आवगोच वर अवस्था जर दिटे महाराज, बुढापणेर माई दी तीन वाते ध्यानेर माई रकाडजो।
आमसे आपण तिसरे पोरेर दनेर माई आवगे छा. एक दन दन आत्मे वाळो छ, पण तिसरे पोर चालू वेगी छ. एक तो बुढापणेर माई मांगे तो कोई सांभळे नी, कोई देई नी.
हा.
बेन आठास करता हक्क जगाडू तो आपण घरे माईती कोटा मावा जावाचा.
वा.
आणि तिसर वात, आपण रोतू आयनी, रोव तो काही डोकरा वेंडो हेगोच काही करन कच. बारक्या पोतो तरी लाड करन किय करन कचा, पण ऊ सुद्धा कच, ए थेडा गच बेस. कारण आपल्याला आठा सांभळेवाळो कोई छेई, आपण समजून लेवाळो कोई छेई. ई बुढापणेर अवस्था कठीण छ करतानी उठो जा, उठ बंजारा जाताली लेना. हरी नामेरो कर भजन. भीमा केरो वजाताली ढोल. दुसरी फेर आपणेन मळेन, आपण एक गामे माईर छा, आपण पंचक्रोशी माईर छा, माऊली महाराज चाले परोटीरो हमार अभय महाराज चालेवाळ छ. एक 5 एक मिनिट वेळ ज्यादा वेगी, तरी पण आजेरो जो कार्यक्रमेर माई शोभा बढावाळा आणि प्रसार माध्यम करतानी YouTube channel SEVA BANJARA TV येन सवार जर प्रसार जर एक किदे तो येन हमेशा लाईक करते रो, शेअर करते रो आणि वोन बी आंग बढाओ, कारण वो बढाय तो पछ तमने बी समाधान, वोने समाधान मळे आणि तमने बी सुख मळे. तू भगत रोगे वारीना.
जरा ओढो भला कारी देखा। बोलो सेवालाल महाराज की।